केंद्र सरकारतर्फे सर्व खाजगी आणि सार्वजनिक वाहनांचे नंबर प्लेट बदलण्याचे आदेश काढण्यात आले आहेत. जुन्या नंबर प्लेट काढून नवीन अतिसुरक्षित पंजीकृत पाटी, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावण्याची सक्ती केली जात आहे. याकरिता जे दर ठरविण्यात आलेले आहेत ते इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रात सर्वात जास्त आहेत. या बाबतीत सार्वजनिक वाहन, रिक्षा, टॅक्सी धारकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे कल्याण पश्चिम विधानसभा सहसंघटक रुपेश चंद्रकांत भोईर यांच्याकडे आपली व्यथा मांडली. त्यानंतर रुपेश भोईर यांनी शिवसेना शहर प्रमुख सचिन बासरे, उपनेते अल्ताफभाई शेख, भिवंडी लोकसभेचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष निलेश भोर यांच्याबरोबर एक तातडीची बैठक घेतली आणि सर्वांच्या सहअनुमतीनुसार कल्याणचे उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी बारकुले यांना एक पत्र देऊन HSRPचे दर कमी करण्यासाठी विनंती केली. बारकुले यांनी सदर पत्र संबंधित विभागाला पाठविण्याचे आश्वासन दिले आहे. या.